चंदगड तालुक्यातल्या कोवाड इथं 23 डिसेंबर रोजी भीमसेन गणपती चव्हाण यांच्या घरच्या तळमजल्यामध्ये येशूची प्रार्थना करण्यासाठी एकत्र जमलेल्या समुदायावर 10 ते 15 जणांच्या अज्ञात टोळक्यानं हल्ला केला होता. यामध्ये अनेक जण जखमी झाले होते. काठ्या, तलवार, गज यानं कोवाडमध्ये प्रार्थनास्थळी असणाऱ्यांना मारहाण करण्यात आली होती. 4 दिवसांपूर्वी घटना घडली असली तरी आजही अंगावर काटा उभा राहतो. इथं पडलेल्या मोडक्या खुर्च्या, हत्यारं पाहिल्यानंतर इथलं भय संपत नाही असं म्हणण्यासारखं आहे. अचानक 10 ते 15 जणांचं टोळकं या प्रार्थनास्थळी घुसलं. कुणालाही प्रतिकार करण्याची संधी न देता त्यांनी हल्ला करायला सुरुवात केल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगतात. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानुसार संपूर्ण तपास सुरू झाला. आरोपींनी गुन्ह्यावेळी वापरलेला मार्ग, आरोपींचं वर्णन, CCTV footage या तांत्रिक बाबींचा तपास केल्यानंतर पोलिसांना हे सर्व आरोपी कर्नाटक राज्यातल्या बेळगाव इथले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अभ्यास करून आज यातल्या 5 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. अजय आप्पाजी पाटील, गजानन भवकाना पाटील, अमोल भवकाना मुदगेकर, महेश परशुराम पाटील आणि गोपाळ लक्ष्मण कलकामकर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं असून या हल्ल्यामध्ये 18 ते 20 जण आणखी सहभागी असल्याची त्यांनी कबुली दिली आहे. 2017 मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं चंदगडमधल्या कारवे इथं घटना घडली होती. त्याच्या अनुषंगानं सुद्धा या आरोपींकडे तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी सांगितलं.
23 डिसेंबर कोवाड येथे झालेल्या एका घटनेच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मीडियामध्ये त्याला प्रसिद्धी मिळाली होती. एका या घटनेच्या बाबतीमध्ये kolhapur पोलिसांना चांगलं यश मिळालेलं आहे. यामध्ये आम्हाला आतापर्यंत 11 आरोपींची नावं आम्ही याच्यामध्ये निष्पन्न करू शकलो आहे. त्यापैकी 5 आरोपींना आज आम्ही ताब्यात घेतले, त्यांना अटक करून उद्या कोर्टासमोर प्रोड्यूस केलं जाईल. हे जे आरोपी आहेत ते बेळगाव, कर्नाटक हद्दीतील बेळगाव जिल्ह्यातील आहेत आणि या आरोपींनी साधारणतः 8 ते 10 टू व्हीलरवर येऊन त्या दिवशी रविवारी संडे प्रेयरसाठी जमलेले जे बांधव होते त्यांच्यावर हल्ला केला होता. त्याबद्दल निष्कर्ष काढणं फार लवकर होईल. आमच्याकडे सध्याचे 5 आरोपी अटक झाले, त्यांच्याकडे तपास चालू आहे आणि इतर आरोपींची नावंसुद्धा निष्पन्न करणं, यामागे नेमकी कोणी कट रचला होता, कुठल्या संघटनेचा याच्यामध्ये हात आहे का, हा आमच्या तपासाचा भाग आहे आणि निश्चितपणे तपासामध्ये या बाबी पुढे आल्यानंतर याबद्दल तिचे अपडेट्स मीडियाला दिले जातील. इतरसुद्धा आरोपी निष्पन्न करणं आणि त्यांना लवकरात लवकर अटक करणं आमची प्रायोरिटी आहे आणि लवकरच त्यामध्ये आम्हाला यश मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.